नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज विषय जरा गंभीर, म्हणजे तसा तो गंभीर आणि हळवा असा दोन्ही संमिश्र. तर आजच माझ्या एका मैत्रिणीची आई गेली. म्हणजे आता आई वडील का कुणाच्या जन्माला पुरत नसतात. आई वडील हे एक ना एक दिवस आपल्याला सोडून जातच असतात, आपल्याला तर हवेशेच असतात. परंतु आई ही अशी एक सॉफ्ट, हृदयाच्या एका कोपऱ्यात सॉफ्ट असणारी एक मनाची अवस्था असते, ती खूपच खूप भावनात्मक असते. तर त्यांची आई गेली म्हणून मी त्यांना फोन केला, तर त्या इतक्या रडत होत्या, इतक्या रडत होत्या आणि म्हणाल्या, वडील होते तेव्हा त्यांची पण सेवा केली, त्यांच्या पण सोबत आम्ही राहिलो, खूप वडील पण साधे होते आमचे. आणि जेव्हा वडील गेले तेव्हा 2 वर्ष काय थोडंसं दुःख कमी झालं, कारण आम्ही आईवर लक्ष दिलं, तर आता आई आहे म्हणून. तर म्हटले आज आई गेली आणि काय माहीत, सगळे असतात माहेरात, भाऊ असतो, भाऊजाई असते, भाचे असतात, भाच्या असतात, घर चांगलं असतं, सगळं सुरक्षित सुशिक्षित सगळं व्यवस्थित असतं, सेटल झालेलं असतं. परंतु ह्या सगळ्या संपन्नतेत जेव्हा आई हरवते, आई निघून जाते, तेव्हा एक मनाचा कोपरा फार नाजूक बनतो, फार. तर त्या रडत होत्या आणि इकडं माझ्या पण डोळ्यातून पाणी येत होतं, कारण मी आता माझ्या आईला हट्टच करून आणलं. म्हटलं तू आता माझ्याजवळ थोडे दिवस थांबायलाच पाहिजेस, तू थांबच आता, इकडं तिकडं फिर तू, घरातल्यांच्यासोबत, सगळे बाहेर नोकरी करणारे असल्यामुळं त्यांच्यासोबतच ते असते, सगळं व्यवस्थित आहे. परंतु आता तिची तब्येत एवढी साथ देत नाही. मागं 6 महिन्यापूर्वी ती फारच आजारी होती, त्याच्यातून तिची आजारपणाची एकंदरीत शरीराची परिस्थिती बघता ती मला तिची काही गॅरंटी राहिली नव्हती, परंतु त्यातूनही ती बरी होऊन आली. तर तिला म्हटलं आता तुम्हाला सुट्ट्या पडलेत, 2 दिवस आता इलेक्शनची ड्युटी झाली, तू माझ्याजवळ राहा म्हणून. तर आली बिचारी, तिचं म्हणणं जाऊ दे आता, पोरगी एवढी मागं लागली, आता आपले काय व्याप असतात, नोकऱ्या असतात, जे काय आपण उद्योग व्यवसाय करत असतो त्याच्यातून. परंतु आई हा विषय प्रत्येकासाठी एक खूप जिव्हाळ्याचा विषय असतो आणि एवढ्या मोठेपणी आपल्याला आई हवी असते. जेव्हा आपण आजूबाजूला परिसरात जेव्हा अशी मुलं बघतो की ज्यांना लहानपणापासूनच आई नाही, ते खूप काही मिस करत असतील ना, सांभाळत असतील आजी आजोबा, परंतु आई वडील की विशेषतः आई असताना आजी आजोबांनी सांभाळणं ही गोष्ट वेगळी आणि आईच्या अपरोक्ष मुलांना इतरांनी सांभाळणं याच्यात खूप अंतर पडतं. त्यांना कसं वाटत असेल असा मी थोडासा विचार केला. म्हटलं जाऊ दे आता काय, आता झालेल्या गोष्टी काय परत येत नाहीत. परंतु आता माझी तर आई अशी होती की विशेषतः तिनं आमच्यासाठी खूपच केलं, म्हणजे प्रत्येकाची आई करते तसेच. आणि एक आता आम्ही आर्थिक संपन्नतेचं जीवन, चांगल्या प्रकारचं जीवन जगतो, तिला पण ते बघायला आवडतं. परंतु सारखं माझ्या मनात असं येतं की तर ती आजारी आहे आणि तिचं इतकं वय झालं आहे आणि असं एक हुरहुर लागते मनाला. आणि जेव्हा ते मॅडमचं असं ऐकलं तेव्हा काय माहिती एक मनात एक वेगळ्याच कल्पना उठतात आणि एक भयानक भीती वाटते की असू दे, वडील नसले तर आई तर असावी. कारण जेव्हा आपले डिलिव्हरी असेल किंवा आजारपण असेल तेव्हा आपली आई करण्यासारखी असते, त्यावेळी आपलं खूप काही करत असते आणि ती इतकं करते की ती बोलून पण दाखवत नाही, कारण तिला ते आवडत नसतं. आपल्या मुलांसाठी केलेलं काय बोलून दाखवायचं. तर आई ह्या मायेचा पाझर. आईवरती खूप कविता लिहिल्या, गोष्टी लिहिल्या, कथा लिहिल्या, कुणी भाषणं केली, कुणी व्याख्यानं केली, परंतु तो विषयच अगम्य आहे. वडील जातात आणि आई जेव्हा असते तेव्हा ते दुःख इतकं जाणवत नाही, परंतु जेव्हा वडील जातात आणि त्यानंतर आई जाते, खूप मनाला यातना होतात. पुष्कळ जण आता माझ्या चॅनेलवरती बरेच जण माझे व्हिडिओ बघणारे आहेत किंवा माझ्या मैत्रिणी असतील, महिला, तर त्यांना देखील हे जाणवत असेल की आई जेव्हा जाते तेव्हा मनाची अवस्था किती वाईट, किती गंभीर आणि किती गोष्टी मनाला लागतात आणि आपला एक असा हक्काचा सपोर्ट घेऊन गेल्यासारखं. असं म्हणतात की आई ही वासराची माय असते, लंगड्याचा पाय असते. खरी गोष्ट आहे. आईला लंगडं लेकरू, आंधळं पांगळं कसलंही असलं तरी तर ती त्याचं सगळं करत असते. तिचं सगळं जरी विस्कटून गेलं संसार तरी पण ती मुलांकडे बघून जगत असते. त्यामुळं आई ही नक्कीच थोर असते. तर असा हा, आणि त्यांनी मला फोन करायला आणि मी अगदी हेतूपूर्वक आईला इकडं आणलं यावेळी. म्हटलं माझ्याकडं तू यायलाच पाहिजेस, तर तू आता तिथं सोलापूरमध्ये जास्त दिवस राहिलीस, आता माझ्याकडे थोडे दिवस राहिले, म्हणून मी तिला घेऊनच आले. तर ती काय गप्प बसत नाही, काय नाही काय काय नाही काय करू लागते. मी तिला जबरदस्तीने मी म्हटलं बस इथं हॉलमध्ये TV बघत. आता तिचं चोरूनच शूटिंग केलं, म्हटलं उगीच तिला हे कशाला माझं कशाला म्हणून म्हणायला नको, म्हटलं बसली तर बसू दे. तर तिला पण मी सकाळी सांगितलं, अगं असं झालं मम्मी, हे झालं, मॅडम खूप रडत होत्या.
तर तिनं तिच्या आईची आठवण काढली आणि ती रडायला लागली. म्हटली आमची आई पण अशी होती, आमच्या आईनं खूप कष्ट केलं, आम्ही शाळेत हुशार होतो परंतु आम्हाला शिकता नाही आलं, किंवा मला भाकरी करणार कशा शिकवल्या, वेण्या घालाय कशा शिकवल्या, आमच्या केसांना तेल नसायचं तर ती <clears throat> देवळातून मिळालेलं खोबरं वगैरे त्याचं चेचून तेल काढून डोक्याला कशी लावायची, अशा सगळ्या आठवणी म्हणजे पिढ्यानपिढ्या हा विषय न संपणार आहे. वडिलांची भूमिका ही थोडीशी कठोर असते आणि आईची भूमिका ही अंतर्मनात थेट घुसणारी असते. म्हणून मला गलबलल्यासारखं झालं, अस्वस्थ झालं आणि असं वाटलं की आपण बरं झालं आईला म्हटलं ये तू 2 दिवस माझ्याजवळ राहा, जाऊ नकोस. मी तर तिला म्हणते राहा तू महिनाभर माझ्यासोबत, मग बघूया काय करते, राहील न राहील हा तिच्या इच्छेचा प्रश्न. कारण कसं असतं मुलींच्या घरी आई वडील जास्त दिवस राहायचं म्हणजे त्यांना, पण आता काय असं नाही, आता आमची पण मुलं मोठी आहेत आणि आमच्या आईला सगळेच म्हणजे सगळेच तिचा खूप आदर करतात आणि ती हुशार पण आहे तशी. तर त्यामुळं आणि प्रत्येक गोष्टीवर तिचं लक्ष असतं, इथं कुठं काय ठेवलं आहे, तिकडं काय पडलं आहे, शेतात काय पिकलं आहे, घरात कुठं भांडी पडल्यात, हे इकडं का टाकलं, तिकडं का टाकलं, बसून बसून. आता मला माहीत नव्हतं तांदूळ उन्हात घातलेलं विसरलेलं, तर ती म्हटली काहीतरी घातलेचा काय बाहेर इकडं तिकडं, म्हटलं नाही काय घातलेलं, माझ्या लक्षात नव्हतं. तर तरी पण तिनं शोध लावून आणलं शोधून, पण तिला तेवढं आता बसणं उठणं होत नाही, वय झालं बऱ्यापैकी. आणि आता असं म्हणजे आम्ही मुलंच तिला खूप उशिराने झालो, त्यामुळे तिचं वय थोडंसं जास्तच आहे. तर अशी एक बातमी ऐकली आज आणि म्हटलं कसं जाऊ दे, बरं झालं आपल्या आईला आपण बोलवून घेतलं, राहील आपल्या दिवस 4 दिवस, अजून दीर्घायुष्य लाभून ती आम्हाला अनेक वर्ष साथ देवो असं मला नक्कीच वाटतं. परंतु कुठंतरी अंतर्मनात ही गोष्ट नक्की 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 लागते प्रत्येक बाईच्या, पुरुषांच्या पण लागत असणार, परंतु ते कदाचित बोलून दाखवत नसतील, ते फणसासारखे असतात, त्यांना देखील आईनं तेवढंच प्रेम दिलेलं असतं. तर आई हा विषय प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा, प्रत्येकाच्या आठवणी जागृत करणारा, आणि जेव्हा ती नसते तेव्हा असं सगळं उजाड ओसाड फकास असं वाटतं. म्हणूनच तिच्या मुली तिची मुलं इतकी रडतात. आई हे माणसापासून थेट जनावरापर्यंत प्रिय असणारा विषय, सगळ्यांनाच हवी हवी असणारे. असं म्हणतात की आईची माया ही एक शिदोरी असते, म्हणजे ती सरतही नाही आणि पुरतही नाही. सरल्यासारखी वाटते, परंतु ती सरलेली नसते. पुरल्यासारखी वाटते, परंतु ती पुरलेली देखील नसते. तर हा व्हिडिओ बघून कुणाकुणाला आपल्या आईची आठवण आली? एक ना एक किस्सा आपल्या आयुष्यात असा असतोच, एक ना एक घटना आपल्या आयुष्यात अशी असतेच जी आईनं खूप आपल्याला साथ दिलेली असते. तर हा व्हिडिओ बनवताना मला पण म्हणजे भावूक होऊन गेले मी, कारण ही शिदोरी सरतही नाही, पुरतही नाही, म्हणून थोर तू आई.